Vaishali प्रोडक्शनतर्फे आयोजित Vidarbha Beauty Present Miss and Mister या ऑडिशन कार्यक्रमाला अमरावतीकरांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. वैशाली भगत यांनी आयोजित केलेली ही ऑडिशन ऑफलाईन तसेच ऑनलाईन पद्धतीने पार पडली. अमरावती शहरातून तब्बल 30 स्पर्धकांनी मिस्टर आणि मिसेस या दोन्ही विभागातून उत्साहात सहभाग नोंदविला. स्पर्धकांच्या गुणांचे बारकाईने परीक्षण करण्यासाठी परीक्षक म्हणून शुभम बोबडे, हिमांशू खाडे, अनुराग मेश्राम आणि शीतल बावन यांनी उपस्थित राहून स्पर्धकांचे मूल्यमापन केले. या माध्यमातून अमरावतीतून नवीन मिस्टर आणि मिसेस प्रतिभावंतांना संधी मिळाली. परीक्षक अनुराग मेश्राम यांनी स्पर्धकांना फॅशन, आत्मविश्वास तसेच स्टेज प्रेझेंटेशनविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन दिले. कार्यक्रमामुळे अमरावतीतील तरुण प्रतिभांना व्यासपीठ मिळाल्याने सहभागकर्त्यात समाधानाचे वातावरण पाहायला मिळाले. या ऑडिशनमध्ये जास्तीत जास्त तरुण तरुणींनी सहभागी होण्याचे आवाहन वैशाली प्रोडक्शनच्या वैशाली भगत यांनी केले आहे.
नमस्कार, मी Vaishali Bhagat, director and co founder of Vaishali Productions. आज बीट बॉक्स डान्स स्टुडिओ, राजापेठ, अमरावती इथे आपलं ऑडिशन्स झालेत आणि रिस्पॉन्स खूप छान होता मुलांचा. फ्रेशर्स पण छान ॲक्टिव्ह होते, एक्सपिरियन्स पण होते आपल्याकडे आणि आपले ऑनलाईन ऑडिशनसुद्धा चालू आहेत. आपण मुलांना महाराष्ट्रासाठी, इंडियासाठी पाठवतो. हे खूप मोठी संधी आहे. फक्त विदर्भ इथे तुमचं जर्नी संपणार नाही, तर विदर्भानंतर तुम्ही काय करणार हे आम्ही तुम्हाला प्लॅटफॉर्म देतो. Mister and Miss Maharashtra, Mister and Miss India हे आपलं प्रोडक्शन हाऊस फक्त मिस्टर अँड मिस विदर्भ इथे आपलं जर्नी संपत नाही, तर आपण Mister and Miss India, Mister and Miss Maharashtra इथे आपण आपले मुलं पाठवतो. फक्त जर्नी इथे संपणार नाही, तर नॅशनल लेवलपर्यंत जाणार. I hope सगळे ॲक्टिव्ह राहा. माझी टीम पण खूप ॲक्टिव्ह आहे आणि धन्यवाद सर्वात आधी अजिंक्य भारतला एवढा सपोर्ट केल्याबद्दल and hope so join soon.
माझं नाव श्रेया मडामे आहे. मी GNM nursing करत आहे. आज अमरावती येथे मिसेस अँड मिस विदर्भ याचे ऑडिशन घेण्यात आले होते. त्यामध्ये सर, मॅम, सगळेजण ज्युरी वगैरे होते. त्यांनी आम्हाला खूप काही शिकवलं, जसं की मॉडलिंगबद्दल त्यांनी सांगितलं, कसं चालायचं, कसं बोलायचं, कसं आपल्या स्वतःला इम्प्रूव्ह करायचं, याच्याबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. आम्हाला यामधून खूप काही शिकायला भेटलं. स्पेशली मला खूप काही शिकायला भेटलं याच्यामधून. जर तुम्हाला कोणाला द्यायचे असेल, याच्यामध्ये ऑडिशनमध्ये पार्टिसिपेट घ्यायचं असेल, तर ऑनलाईनही ऑडिशन सुरू आहे. तुम्ही ऑनलाईनही ऑडिशन देऊ शकता. Thank you.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.